सुरुवात झाली. आज आपण पाहत आहोत की भाजपच्या दोन सभा संपन्न झाल्या. काल मुख्यमंत्री आले होते, तसेच वंचितची सभा झाली. आपल्याही काँग्रेसच्या वतीने आपले सिद्धार्थ भाऊ अ, स्टार प्रचारक आहेत काँग्रेसचे, त्यांच्या काही सभेचं आयोजन किंवा वरिष्ठ नेत्याच्या सभेचं आयोजन काही झालेलं आहे का?
उद्या प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा परभणी दौरा आहे. संध्याकाळी ते मुक्कामी थांबणार आहेत आणि परवा दिवशी त्यांची जाहीर सभा होणार आहे. सभेची तयारी सुरू आहे. कुठं सभा घ्यायची हे काँग्रेस कमिटी ठरवणार आहे आणि त्यासोबतच हांडोरे साहेब असतील, नितीन राऊत साहेब असतील, त्यानंतर अ, अनेक नेते, अ, रा-, म्हणजे राज्याचे अनेक नेते या परभणीच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रचारासाठी या ठिकाणी येणार आहेत. मतदारांना माझं आव्हान म्हणजे आव्हान नाही, पण माझा मतदार जो, जो मतदार आहे तो त्यांच्यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे. खास करून मुस्लिम समाज आणि आमचा बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, हे सर्व समाज वाकोडे साहेबाचं जे कार्य आहे चाळीस वर्षाचं, ते कार्याच्या, कार्याची पावती म्हणून ते त्यांच्या मुलाला शंभर टक्के मतदान करतील, पूर्ण पॅनलला मतदान करतील आणि आम्हाला विजयी करतील.